शेतकरी बंधूंनो, मी हितेश बघेले, एग्रेशिया एग्रो प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा जिल्हा प्रतिनिधी आहे आणि आज आपण आलेलो आहोत चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये पोंभुर्णा तालुक्यातील आष्टा या गावी. तर आपण विनायकजी पाटील यांच्याकडे आलेलो आहोत आणि त्यांनी एग्रेशिया कंपनीचं पॉलिवियान वापरलं, त्याबद्दल त्यांना त्यांच्या मिरची या पिकामध्ये काय बदल घडून आले हे बघण्यासाठी आपण थेट शेतकऱ्यांकडून आपण माहिती घेऊयात. नमस्कार जी.
नमस्कार.
आपलं नाव?
विनायक गणपती ढवस. राहणार आष्टा, पोस्ट पोंभुर्णा, तहसील गोंडपिपरी, जिल्हा चंद्रपूर.
बरं, तर तुम्ही राधाकृष्ण एग्रो ट्रेडर्स आणि याच्या अंतर्गत तुम्ही पॉलिवियान हे औषध घेतलं, त्यानंतर तुम्हाला ह्या पॉलिवियान वापरल्याच्या नंतर काय बदल आला हे बाकीच्या शेतकऱ्यांना सांगा.
आता आमच्या झाडाची आहे ना वाढ झाली आहे आणि फुलावर खूप आली आहे.
आणि फुटव्या वगैरे मध्ये काही फरक दिसला का तुम्हाला?
नाही, नाही, छान आले.
अच्छा, म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की पॉलिवियान वापरल्यामुळे तुमचा जो मिरचीचा झाड आहे याला भरपूर फुटवे आले, वाढ चांगली झाली आणि सोबतच तुमच्या फुलामध्ये पण भर पडलेला आहे.
तो फुलावर भरपूर आहे.
तर आपण बघू शकता मित्रांनो की एग्रेशिया कंपनीचं पॉलिवियान हे वापरल्यामुळे झाडामध्ये भरपूर फुटवे, त्याचबरोबर ग्रीनरी आणि सोबतच फुलाचं प्रमाण सुद्धा भरपूर आलेलं आहे. तरी पण तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की हा पॉलिवियान हे वापरलं पाहिजे की नाही वापरलं पाहिजे?
नाही, वापरलं पाहिजे याचं.
बरं, म्हणजे तुम्ही संतुष्ट आहात ना?
हो.
धन्यवाद. आहे की ह्या पॉलिवियान वापरल्यामुळे झाडाला भरपूर फूल आणि भरपूर काकडा सुटलेला आहे. आता सुरुवातीच्या अवस्थेत भरपूर काकडा पण आहे आणि बघू शकता इथे भरपूर फूल पण आहे. प्रत्येक झाडाला जर बघितलं तर तुम्हाला असा पांढरा असा फूल दिसेल. हे ज्या झाडाची कालावधी जर आपण बघितली तर फक्त 2 महिन्याचं झाड आहे आणि आपण बघू शकता की प्रत्येक झाड जर बघितलं आपण तर एकदम खालपासून असा वरपर्यंत असा चांगला पांढराच पांढरा असा फूल आलेला आहे मिरचीला आणि सोबतच काकडा पण चांगला सुटलेला आहे.
उठ रे, चल रे, उड रे, झेप घे तू वटूनी बळसारे.